आज छत्रपती शिवाजी महाराज घडले कारण काय तर म्हणतात माता जिजाई होती शिवबाची आई, म्हणून महाराष्ट्राला लाभली शिवशाही. धन्य धन्य ती आई राष्ट्र पावन होई, तिची थोरवी थोराज महाराष्ट्र गाई. धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता हो वाली, आया बहिणींना संकटाकाळी नव्हता कैवारी कोणी त्यावेळी. जेव्हा आपल्यावर मुघलांची सत्ता होती त्यावेळी आपल्यासारख्या दीन दुबळ्याला कुणीही वाली नव्हता. म्हणून मा जगदंबे पुढे माता जिजाऊने फक्त एक नवस बोलला. काय? नवरात्रात त्या मातेला केला नवसा जगदंबेला, एक पुत्र असा दे मला दुष्टाचा नाश करण्याला. एक तरी मला असा पुत्र दे ज्याने सगळ्याच या दुष्टांचा नाश केला पाहिजे. आणि म्हणून मा भवानी पुढं त्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. काय म्हणतात? आई गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते, भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी भूरी कृते, जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्यक पर्दिनी शैलसुते, मा रम्यक पर्दिनी शैलसुते. अशा प्रकारे मा देवी पुढं त्यांनी सांगतात, लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा. मीपणाचा दिमाग तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला या भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला. आणि म्हणतात ना, तुका म्हणे भावे देवा सत्ता राबवावे. ज्याच्या मनात भाव खरा आहे भगवंता सुद्धा सत्ता गाजवू शकतो. आणि मा जिजाऊने केलेली या साकड्याप्रमाणे नवसाप्रमाणे त्यांना पुत्र सुद्धा मिळालाय. कोणता? शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती ना आमचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचा दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, दैवत छत्रपती ना आमचा दैवत छत्रपती. अहो हे दैवत जे साधं सुद्धा नाही महाराज. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी लढाई करण्यासाठी मैदानात उतरत होते ना, ते म्हणतात काय, किती जरी मोठा शत्रू असला तरी सुद्धा त्याला थरकाप सुटायचा. अहो छत्रपती शिवरायांनी एवढी भीती शत्रूच्या मनामध्ये निर्माण केली होती, हवा जरी आली तरी शत्रूला वाटायचं की ही हवा नसून शिवा आला का काय. अशा प्रकारे स्वतःचं कर्तृत्व ज्यांनी घडवले छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून तर म्हणतात ना, नाद करा पण कोणाचा? मर्द मराठ्याचा पोर जणू तलवारीची धार, मर्द मराठ्याचा पोर जणू तलवारीची धार. नाद करू नका आमच्या रवागाचा, नाद करू नका आमच्या रवागाचा. जिथं घुसत या मराठ्याचा पोर, जिथं घुसत या मराठ्याचा पोर, चाप पडतो या ढाल्या वाघाचा. जिथं घुसत या मराठ्याचा पोर, चाप पडतो या ढाल्या वाघाचा. जिथं आजकाल आपल्याला काय वाटतं, माझ्या जीवनामध्ये मला खूप संकट सहन करायची गरज पडली, त्यामुळं आपण आपल्या मुलाबाळांचं जीवन एवढं आरामदायी बनवून टाकले. आपल्याला वाटतंय जे मी सहन केलं माझ्या मुलाबाळांना सहन करायची गरज पडू नये, म्हणून तू पाय टीव्ही कर अभ्यास आणि हो मोठा. पण बघा छत्रपती शिवराय म्हणतात की आपल्या मुलाबाळांना शिकवण असे द्या की बाप सेर तो बेटा सव्वा सेर झाला पाहिजे. आणि हेच चरित्र माझ्या शंभू महाराजांचं सुद्धा आहे. काय म्हणतात, मिशावरी ताव कपाळी भगवा टिळा, शिवशाहीची कृपा शंभू राजाचा कळवळा, नाद आमचा आहे जगाचा वेगळा, अंतरात राहू शिव तेजाचा ज्वाळा. आमचा निराळाचा डौल श्री जगदंबेचा कौल, आमचा निराळाचा डौल श्री जगदंबेचा कौल.
दाही दिशा घुमतो डंका माझ्या राजाचा, दाही दिशा घुमतो डंका माझ्या राजाचा. छत्रपती शिवाजी महाराज की. जिथं घुसत या मराठ्याचं पोर, जिथं घुसत या मराठ्याचं पोर, छाप पडतो या ढाल्या वाघाचा. जिथं घुसत या मराठ्याचं पोर, छाप पडतो या ढाल्या वाघाचा. जिथं आणि छत्रपती शिवराय एकमेव राजे ज्यांनी आपल्याला हे शिकवलंय. आजकाल आपली लेकरं कशाच्या मागे लागली तुम्ही बघा ना. आपल्या मुलाबाळांना कपडा पाहिजे ब्रँड, मोबाईल पाहिजे ब्रँड, घर पाहिजे ब्रँड, घडी पाहिजे ब्रँड, भांग पाहिजे ब्रँड, पेन पाहिजे ब्रँड, आणि स्वतः राहतो बैंगनासारखा. छत्रपती शिवराय म्हणतात, अरे ब्रँड ब्रँड करून त्या ब्रँडच्या मागे लागण्यापेक्षा स्वतःच्या कर्तृत्वाने स्वतःच्या व्यक्तिमत्वाला एवढ्या उंचीवर न्या, सगळे ब्रँड सुद्धा आपल्या मागे लागले पाहिजे. आणि छत्रपती शिवरायांच्या तलवारीचं नाव भवानी तलवार. कोण्या ब्रँडची होती? घालतात ते कपडा कोण्या ब्रँडचा होता माहीत नाही. पण जेव्हा ती तलवार बाहेर निघायची ना महाराज, काय म्हणतात, मोठे मोठे ते सरदार, मोठे मोठे ते सरदार, त्याने केले किती ठार, मोठे मोठे ते सरदार, त्याने केले किती ठार. जवा निघाली मर्दानी शिवरायाची तलवार, जवा निघाली मर्दानी शिवरायाची तलवार. जय भवानी बोलूनी उचलले हत्यार, करुनिया गर्जना महादेव हर हर. जय भवानी, जय भवानी. जेव्हा मी जय भवानी म्हणेल, मी जय भवानी म्हणेल तेव्हा सर्वांनी मिळून जय शिवराय म्हणायचे बरं का. हा, जेव्हा ते म्हणतात तेव्हा आपण शांत, आपण म्हणालो तेव्हा सुरू. सर्वांच्या हातवर जय भवानी बोलून उचलले हत्यार, करुनिया गर्जना महादेव हर हर. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी. शिरा छाटून पाडिले ते. क्या बात. हा शुभम महाराज, हा शुभम महाराज.
प्राण प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते, हर हर.
वा.
क्या बात! कशी घुसती आरपार शिवरायाची तलवार, कशी घुसती आरपार शिवरायाची तलवार, कशी घुसती आरपार शिवरायाची तलवार, शिवरायाची तलवार, शिवरायाची तलवार.
वाजवा टाळी. वा.
ज्यांचं नुसतं नाव जरी घेतलं ना महाराज, अंगातील रक्त सळसळ करत, अंगाला काटा येतो. मला सर्वजण म्हणतात, ताई कीर्तन करताना तुमचा चेहरा वेगळा राहतो आणि पोवाडे म्हणताना असं वाटतंय तुमच्या समोर आलं का तलवार मारता का काय. बघा, ही ताकद आमची नाही. माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हे असं आहे की ज्यानं ऐकलं आणि ज्याला इतिहास माहीत आहे त्यांचा एक पोवाडा जरी ऐकला तरी त्याच्या अंगातलं रक्त सळसळ केल्याशिवाय राहत नाही. आता बरेच जण म्हणतात, ताई कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज का? तर त्यांना मी सांगू इच्छिते की आज आपण कीर्तन करू शकतो हे स्वातंत्र्य सुद्धा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांमुळे मिळालेलं आहे. आपल्या धर्मासाठी स्वतःच्या प्राणाची सुद्धा आहुती देणारे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, कित्येक जणांना त्यांचं चरित्र माहिती आहे. सरसेनापती हंबीरराव मोहिते आपल्या सेनेवर येणारा प्रत्येक घाव एक तोफेचा गोळा स्वतःच्या छातीवर घेऊन सर्व सैन्यांना वाचवणारे, त्यामध्ये परिवाराचा विचार नाही, कशाचाही विचार नाही, फक्त स्वराज्य ध्यास, स्वराज्य भास आणि स्वराज्य विश्वास या एका युक्तीवर काम.